नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरट्यास जत पोलिसांनी 4 दिवसात उघड केली. वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणाऱ्या चोरट्यास जत पोलिसांनी 4 दिवसात तपास करून रंगेहात पकडण्यात यश आलं असून त्यास अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 1,35,000 रुपयेचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला. याबाबत जत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जत येथील बिळूर चौकातील एक वयोवृद्ध महिला गावी जाण्यासाठी चौकात थांबली होती. त्यावेळी संबंधित आरोपी मोटरसायकलवरून येऊन गळ्यातील सोने व रोख रक्कम घेऊन पसार झाला होता. याबाबत जत पोलिसात दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी व वात्सला कल्लाप्पा चमकेरी वयवर्ष 70 हिनं रीतसर फिर्याद दाखल केली होती. जत पोलिसांच्या तपास पथकानं गोपनीय खबऱ्यांकडून माहिती काढून सदर आरोपीचा शोध घेतला असता सदर गुन्ह्यातील आरोपी महादेव मारुती ठवरे, राहणार रामपूर घाडगेवाडी रोड, जत इथं रहिवासी असल्याचं सांगितलंय. तसेच त्याच्याकडून या गुन्ह्यातील 70,000 रुपये किमतीचे 35 मनी सोन्याचे बोरमाळ व रोख 25,000 रुपये व या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल क्रमांक MH 10 9117 असा एकूण 1,35,000 रुपयाचा मुद्देमाल जत पोलिसांनी जप्त केला असून संबंधित आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती जत पोलिसांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Sandeep Kolekar, police head constable Kamble, police Raj Sawant, Vinod Sakte, Sagar Karande, Vikram Goghe, Pralhad Khot यांच्यासह आदींनी मिळून ही कारवाई केली आहे.